सर्वप्रथम नमस्कार सर्व मित्रांना, शेतकरी बांधवांना, आपल्या Dhund Marathi यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत गाय गोठा योजना दोन हजार पंचवीस जी स्कीम आलेली आहे त्याबद्दल पूर्ण माहिती. तर व्हिडिओ आपण चालू करूया. गोठा योजनेमार्फत येणारी पूर्ण माहिती या पेजवरती आपण पाहणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान योजना तीन लाखापर्यंत सहाय्य मिळणे मिळण्याची संधी, निधी जो आहे तो आपल्याला या ठिकाणी कसा येतो आणि काय काय प्रक्रिया आहे, कुठले कागदपत्र लागतात, कुठं फॉर्म भरायचा आहे, तो पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. व सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे, जेणेकरून येणारे पुढची माहिती आपल्यापर्यंत नक्कीपर्यंत पोहोचेल. शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान योजना तीन लाखापर्यंतचे सहाय्य मिळण्याची संधी या ठिकाणी खाली आल्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक बळकटीसाठी राज्य सरकार वेगवेगळ्या योजना राबवत असते. त्याचपैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे गाय गोठा अनुदान योजना. या योजनेतून शेतकऱ्यांना गाय म्हशीच्या गोठा बांधणीसाठी तब्बल तीन लाखपर्यंतच्या आर्थिक सहाय्य दिले जाते. ही योजना शरद पवार ग्राम समृद्धी योजनेचा एक भाग असून दोन हजार एकवीसपासून सुरू आहे. तर मित्रांनो, हे जे गायगोठा योजना आहे तो शरद पवार ग्राम समृद्धी योजनेमार्फत दोन हजार एकवीस वर्षापासून चालत आलेली आहे. तर ही योजनेचा भरपूर शेतकऱ्यांनी लाभ घेतला पण असेल व ज्या कुणाला घ्यायचा आहे त्या व्हिडिओ पाहून पूर्ण माहिती घेऊन आपण लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी खाली आल्याच्या नंतर आपल्याला काही माहिती आहे. जनावरांसाठी गोठा म्हणजे सुरक्षित घर. उन्हाळा किंवा थंडी कोणत्याही ऋतूंना जनावर हवामानापासून संरक्षण मिळते. तर आपल्या प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी दोन चार जनावरांचा जो कळप असतो प्रत्येक शेतकऱ्यांकडे, त्या ठिकाणी आपल्याला गोठा असणे आवश्यक आहे. तर योजनेचे मुख्य फायदे आपण पाहूया. गोठा बांधणीसाठी तीन लाखापर्यंतचे सरकारी अनुदान ह्या योजनेमार्फत दिले जाते. जनावरांचे आरोग्य सुर सुधारते आणि उत्पादन क्षमता वाढते. तर या लहान व मध्यम शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळू शकते. तर या ठिकाणी आपल्याला सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी ही मदत मिळू शकते. तर पात्रता निकष, तर आपण या योजनेसाठी पात्रता कशी असणार आहात याबद्दल आपण काही थोडंसं माहिती घेऊ. तर अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. तर मित्रांनो, ही महाराष्ट्र राज्यापुरती ही योजना आहे. तर महाराष्ट्रातला माणूस, रहिवासी असलेला माणूस, शेतकरी आपण हा भरू शकतो. किमान दोन आणि जास्तीत जास्त अठरा जनावरे असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, शेतकऱ्याकडे जो योजनेचा लाभ घेऊ शकतो त्याच्याकडे दोन आणि जास्तीत जास्त दोनच्या खाली एक खाला ही योजना लागू होणार नाही एका जनावरासाठी तरी, पण दोनच्या वरती अठरा जनावरांपर्यंत असणे आवश्यक आहे. तरी खाली आल्याच्यानंतर तिसरा निकष पाहू शकतो आपण, गोठा बांधणीसाठी स्वतःची जमीन असावी. हां, आपण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, हे कारण आपण गोठा बांधण्यासाठी दुसऱ्याच्या जर जागा दाखवली तर ते हे योजनेमध्ये आपल्याला निकष पाहू शकता. आपण दुसऱ्याच्या ठिकाणी गोठ्याचं योजनेचं अनुदानासाठी आपण अर्ज करू शकत नाही, कारण आपल्या स्वतःची जागा असणे आवश्यक आहे. तर या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आपल्याला पाहायचे आहेत. पूर्ण व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा जेणेकरून आपल्याला पूर्ण अपडेट मिळेल. तर आवश्यक कागदपत्र आपल्याला पाहायचं आहे. ज्या कोणाचा अर्ज भरायचा आहे शेतकऱ्यांचा, त्याचा आधार कार्ड व मोबाईल क्रमांक. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे आपला जो आधार नंबर आहे, आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असावा, जेणेकरून आपल्याला पुढून काही आलेली अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. आधार कार्ड, मोबाईल नंबर असावा. त्यानंतर सातबारा उतारा, शेतजमिनीचा पुरावा. तर या ठिकाणी आपल्याला सातबारा आपल्या जो जमिनीचा आहे तो या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला बँक पासबुक आधारशी लिंक असलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला जो बँकेला मोबाईल नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला आधारला पण लिंक असलेला असावा व मोबाईलला पण असावा. या ठिकाणी आपल्याला खाली आल्याच्यानंतर गोठा बांधणीचा आराखडा. तर आपल्याकडे आपण अर्ज करण्याच्या अगोदर आपल्याकडे आराखडा असला पाहिजे, गोठा बांधणीचा कसा आहे व आपल्याला कितीपर्यंत पाहिजे, आपल्याकडे जनावर किती आहेत त्यासाठी हा आराखडा आहे. तर या ठिकाणी जनावराचे वैद्यकीय प्रमाणपत्रे. तर आपण जेव्हाही आपल्या जनावरांसाठी कुठे गेले असाल, कुठल्या दवाखान्यामध्ये किंवा एखादे डॉक्टर आपण घरी बोलून जर पूर्ण उपचार केला असेल, त्या उपचारामार्फतचे जे प्रमाणपत्रे आहेत ते आपल्याला देणे आवश्यक आहे. खाली आल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाणी व मूत्रटाकीचा पुरावा, फोटो बिल. तर आपण या ठिकाणी पाहू शकता पाणी व टाकी किंवा जे आपण हे करू शकतो जनावरांसाठी जेही आपण खरेदी केलेलं आहे पाण्यासाठी टाकी वगैरे, ते त्याचा फोटो बिल काहीतरी आपल्याकडे असणे आवश्यक आहे. तर अर्ज या खा खाली या ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला अर्ज प्रक्रिया, अर्ज कसा करायचा याबद्दल आपण थोडंसं पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला अर्ज करण्यासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती येथे भेट द्या आणि अर्ज मिळवा. तर आपण आपल्याला या ठिकाणी ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती या ठिकाणी या ठिकाणी भेट देऊन आपल्याला अर्ज मिळवायचा आहे. या ठिकाणी अर्ज मिळाल्याच्या नंतर आपल्याला अर्जात सर्व माहिती भरून आवश्यक कागदपत्रे जोडा. तर आपण जे वरली सांगितलेले आहेत काही अर्जासाठी लागणारे कागदपत्र या ठिकाणी आपण जो अर्ज आहे तो घेऊन कागदपत्र त्या ठिकाणी आपल्याला जोडायचे आहे. तर तिसरा निकष काय आहे, अर्ज पशुसंवर्धन विभागात जमा करा. तर आपला जो तालुक्याच्या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग असतो, आपल्याला ज्यालाही कोणाला काही माहिती नसेल ते आपल्या गावातल्याला किंवा इतरच्या बाजूच्यांना जे काही ज्या कोणाला माहिती असेल त्या ठिकाणी आपण विचारून पशुसंवर्धन विभागामध्ये अर्ज जमा करू शकता. चार नंबरचा निकष आहे, अर्ज तपासल्यानंतर पात्रता निकष पूर्ण असल्यास अनुदान थेट बँक खात्यात जमा होतं. तर या ठिकाणी आपले जे आपण जे डॉक्युमेंट जमा केलेले असतील त्यावर आपला जो पूर्ण माहिती जर डिटेल्स योग्य असतील तर या ठिकाणी जो काही अनुदान आहे ते आपल्या थेट बँक खात्यामध्ये जमा होते. त्यानंतर पाचवा निकष आहे, गोठा बांधल्यानंतर निरीक्षण प्रत्यक्ष पाहणी करतील. तर गोठा बांधल्याच्यानंतर जोही आपली अनुदान योजनेचे जे काही अधिकारी असतील तो आपले पाहणी करून तसेच पुढील ऑनलाईन पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे अर्ज करू शकता. तर आपण जर ह्याप्रमाणे आपल्याला ग्रामपंचायत किंवा ह्या अर्ज जर मिळवायचा नसेल, तिकडून जर आपल्याला करायचं नसेल तर आप तुम्ही स्वतःच्या मोबाईलमध्ये सुद्धा आपण अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी काही या ठिकाणी असं मोबाईलमध्ये जर भरायचं असेल तर आपल्याला मोबाईलमध्ये काही टाईप करावं लागेल. सरकारी योजना, गाय गोठा योजना या ठिकाणी आपल्याला वेबसाईट मिळून जाईल गुगलवरती, त्या ठिकाणी आपण भरू शकतो. तर या ठिकाणी आपलं पूर्ण माहिती आपल्याला सांगितलेली आहे, तरी आपण पूर्ण व्यवस्थित पाहून आपण भरू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण माहिती समजली असेल असं समजून आपण थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.